कानबाई माता की
जय. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
थोडासा चिताडा उडेल तरी बी कॅमेरा.
दोन, तीन, चार.
कंबर तर गोय राहिली तर खुल्ला झाला.
चला, तुम्ही नाही राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, ते काही नाही.
थोडा मोकळा उभा राहा, मोकळा उभा राहा.
अरे त्याला वा.
खाली हात करा.
खाली हात करा.
हात करा वरती.
अजून करा.
हात वरती राहू द्या.
भाऊसवन नी ताईसवन, कसा आहेत तुम्ही? मजामा आहेत ना? मजामाज राहा आणि कसानी बातनी टेन्शन ल्यानी. भाऊसवन, हा व्हिडिओ ना भलता भारी बनाय, फक्त व्हिडिओ तुमले शेवटपर्यंत दखना पडी. हा, ते भाऊसवन, मी जाई राहनू शिरपूर. शिरपूर का बरं जाई राहनू? भूषण राजपूत येसना अजून एक दुसरं नवीन सॉंग ई रायनं, ते तेसनी आमले बलायले. हा, मना बाजूमा कोण होतात? शिंकेडाना संदीप दादा कोरिओग्राफर. हा, ते येसले बी बलायले न माले बी बलायले. ते मग आम्ही चावेत बोलत चावेत बोलत ई लागनूत ना शिरपूरना बस स्टँडवर. ते बस स्टँडवर येसनी तेसले फोन लावा म्हणतं, भूषण दादा आम्ही इला गेलेत म्हणतं, इला गेलेत का भाऊ म्हणे, म्हणे या म्हणे तुम्ही आपली दुकानावर म्हणे, मी बी ईज राहिनू म्हणे. म्हणतं चालेल दादा, आम्ही येतसच म्हणतं, तुम्ही बी लवकर बिडा. ते तेसनी दुकानावर येनू, तेसनी दुकान बंद होती. ते तडे बटनूत 5-10 मिनटं लगात. ते तेसनी दुकानवर काम करणारा उन्हात त्या दुकान खोली राहतात, तेसले विचारा म्हणतं, भूषण दा ईद राहणार भाऊ म्हणे, दका मग ई लागणार नाव काढतात बरोबर.
जय खान्देश, जय खान्देश.
हो.
जनतेनं मेहनत नाही.
ते भाऊसवन, तेसनी दुकानवरतून आम्ही निघनूत, ते डायरेक्ट करवंद नाका नांगे उनूत, तडे नाश्ता पाणी करीले आम्ही पट्टासनी, मग निघनूत तडून आम्ही लोकेशनवर, तडे गाणानी शूटिंग करणी होती ना, तडे गवत मग आत दका पुढे.
ते जय खान्देश भाऊसनी, कसं आहे तुम्ही? मजामात ना? मजामात राहणं, कसान बातनी टेन्शन लिया नी. तुमना भाऊ आखो एक नवीन व्हिडिओ मा ई लागेले. आजना व्हिडिओ इतला जबरदस्त बनी ना, खतरनाक बनी. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखा ना आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. ते भाऊसन, भूषण भाऊनं एक आखो दुसरं नवीन गाणं खतरनाक ई रायनं, बडा छोटा मोठा कलाकार शेतस. हा व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत दखा ना, आम्ही शूटिंग कोडे कोडे करतस. हा व्हिडिओ देखा, बडा छोटा मोठा कलाकार आहे, डायरेक्ट कॅमेरामॅन बी लागेले, कोरिओग्राफर बी लागेले, बट्टा छोटा मोठा कलाकार लागेले. ते चला मग हा व्हिडिओले सुरुवात करू. ते पुरा व्हिडिओ दखा ना भाऊसन, थोडंसं बी स्किप करा नाही. ते चला मग भेटू ते तुमले थोडा टाइम मा.
शिवपुराण कुठे होती?
आपला समोर दंगडा करता अरे या पैसा लेवान म्हणता. हा, इतली मेहनत राजभाऊ आमने बी करते ना, काम न बी बोला बुवा अशी कॅमेरानं.
अहो काले मुंडकं टाकरा ना, वर करा ना अशी. तो रागी भरा ना, बारी भरा ना.
ऊन लागी राहते, ऊन लागी राहते.
कितला लय 10 दिवस
नाही, नाही, मला नाही लागणार पाय.
महाराज बन जाऊ मी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय गजानन महाराज की
जय. बोला, आत्मा नम.
मम ना, मम आत्म ममन.
प्राणुक्त.
क्षणमात्मानुसंधानं पापं धरती कोटी जन कोटी पुण्यदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय गजानन महाराज की जय.
बोला शकुंतलाबाई की जय.
लावा कुंकू, हळद कुंकू लावा. हळद कुंकू लावा. धूपबत्ती.
डोक्याला पाणी लावा. अशोक बँडवाल्याला इकडं पाठवा.
ईश्वरम.
तुम्ही मंत्र नाही आहोत काय?
तुमनं व्हायले ना अजून?
अजून मग गाजीन ना येतले अजून बुवा असं.
दखा हो, लकी भाऊ का होईन ते बाय ना बडं काय.
मी घेऊ.
बटा इकत ना पड ना. इकत वाला बिन राय दादी.
बेकार काम.
हा रुमाल काढल्या थोडासा.
सर, तो रिक्षा बी जातीन बरं आहे.
बोलू म्हणणार आहे.
थोडा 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 फटका मग व्हिडिओ चालू आहे.
थांबा, थांबा.
पाणी खाले.
एक डाव मग पोडा तुकडा नका ती बघ कॅमेरावर जाऊ द्या. आता करायला लावू का थोडा सर?
थोडा थोडा दूर.
हा, लकी भाऊ.
अरे काका, 1.5-2 लाख लेस.
बोला कानबाई माता की
जय. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
थोडासा चिताडा उडेल तरी बी कॅमेरा.
हा, त्या काय बी मागतीन 1,30,000 मागतीन.
त्या सुट्टा सापडी घ्या तो की जमाना ते मोठी नोट भेटते.
आमना दादाना कॅमेरा त्या जोर पण चालू. टाकेल मोठ.
1.25 लाखनी.
1.25 लाख. साडे भेटणार. वरती नका भेटणार. हा, राम राम.
ते भाऊसून डायरेक्ट दखा रिक्षा येले डायरेक्ट. हो.
गाडी निघते, बटन निघते. कुठे लिहिले हर्षल भाऊ? कुठे कुठे? ते भाऊसन दका, आडे मागे शूटिंग चालू आहे. ते दका, व्हिडिओ पुरा दखाना, कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. हा, ते दका, दका शूटिंग कशी चालस. हात द्या, हात द्या.
राम राम.
राम राम.
राम राम मंडळी.
नाही, गुणच राहत ना.
ते भाऊसन, तर ती मागे शूटिंग चाली राहिनी. लक्की भाऊन ते आडे गप्पा गोष्टी मारी राहणार. भलता बेकार असाडांतात भाऊ, भलतं बेकार काम आहे लक्की भाऊन तेच ना. हा, ते या दका भाऊसन, या पोरेत ना, तुम्ही म्हणतसो ना शूटिंग दकालेले, त्या शूटिंग दकाल नाही, या मागे गाणा मा बॅकग्राऊंड मा नाचालेले त्या भाऊसन. ते दका पुढे.
ते सांगा, वो तो खून की बात होती म्हणे. आज भी तुम्हारे तेवर राजाओं की तरह है म्हणे. तो राजा राहता ऑलरेडी महाराज पिक्चर में. बोले वो खून की बात होती म्हणे. <laughs> असा विषय राहतो.
तुम्ही नका चालू द्या अजून.
आज डबा नाश्ता आहे नाही, आज काही वांदा नाही. नाश्ता नुसता वेळ आहे. मग काय खावा?
दादा.
रेडी राहा तुम्ही, चालू द्या गाडी. भाऊसन, तुम्ही दका का मागे आते शूटिंग करेल होती, खतरनाक होती. आते दुसरा लोकेशनवर जाई राहत. आते चला मग थोडंसं जेवण करले तर जेवण करीस मग आते दुसरा लोकेशनवर जाई राहत. पुरा व्हिडिओ दकाना, कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. आणि भूषण भाऊना गाणं दकाना म्हणजे दकाना आणि चॅनलले सबस्क्राईब करानं विसरानं नाही. ते चला मग आते जाई राहत दुसरा लोकेशनवर.
ओ बाप. ओ बाप. बाप, परत आवा को.
सिंपल आहे. नाही पाहिजे, पाहिजे ना. उभा राहा, महेश भाऊ. हा. राहू द्या ना.
जाओ तू आई गाणं किती
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक जण आता, एक जण.
काही समजत नाही रे, 5 किलोमीटर.
दोन, तीन, चार. एक, दोन.
एकच साव बट राहिनी, पण त्याने जर आता कुदळा तो दमी जाईल डायरेक्ट.
आते दुसरा लोकेशनवर जाई राहनू. मांगे भूषण भाऊ वटेले, बाकी नाही इरा मांगे तो. ते चला, आते दुसरा लोकेशनवर जाई राहनू. तडे अजून दखा कितली मेहनत करतस, कसं काय करतस ते व्हिडिओ पुरा दिखजात. आणि कसा वाटना, काय वाटना कमेंटमा नक्की सांगजात. आणि भाऊना गाणं लवकर ई आणि देखा बिगर राहीजात नका. हा, जय खान्देश.
जय खान्देश. भूषण राजपूत, भूषण राजपूत 307 यूट्यूब चॅनलवर येईन भाऊ गाणं. गाणामा भाऊनी भरपूर मेहनत करेले. एकदम जबरदस्त असा सॉंग आहे. पहिला हप्ता आपला खानदेशवर, तिथलं जबरदस्त गाणं बनलेले. जय कानादेशा आमना बर, नड नारा तथा जमर.
या गाणाना बोले एक नंबर आहे, डायरेक्ट खतरनाक आहे. व्हिडिओ पुरा दखाना आणि व्हिडिओ दखीसन गाणं ही 2-4 दिनमा ते गाणं बी दखानं आणि भाऊना चॅनलले सबस्क्राईब करानं विसरानं नाही आणि गाणं शेअर बी करानं. ते चला मग भेटू आते दुसरा लोकेशनवर. हा.
ही लागनूत मग आते आमीन बी दुसरा लोकेशनवर, ते बी कोठे? शिरपूरना गार्डनमा. हा, ते दखा मग आते पुढे काय वस काय नाही.
अरे ओ महेश. गॉगल तर दिला.
बरोबर.
हो, हा, काय होणार भाऊ? कती, कती मला चालतो. आई? अरे आई म्हणे सासू रे. साली जाय रे साखरपुडाले.
अरे भाऊ,
म्हणे सस्ता मध्ये आणि आपले
बस, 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 बस.
अरे काय, 400 रुपये, 400 रुपये.
खरा खेळ घालणार आम्ही नाही.
390 रुपये आपली खरेदी. या, या, या. भूषण भाऊ. काय गरीब आहे ते लकी भाऊ डायरेक्ट मधनं बोलते ना, आता गिऱ्हाईक आहे. बाहेर लकी भाऊ, बाई, थंडी दिन मा छत्री.
आडप सडप आहे ना. जे पिकाले तर नाही तुम्ही तिला.
आपलाच कडे येले काही?
काढतो आपण ओ भाऊ, आता ते अर्थ तर बटू दे, आक वाट. आम्ही नाही आहात का?
भाऊ, एकदम हळूवार करा.
तेच आहे का अजून, अजून बी?
हुक लाईन ठीक आहे.
ते लकी भाऊ तुम्ही करा, फक्त याद आहे, आमच्या याद पडणार ना, लफडा घालू
ओके. ते भाऊसोन डायरेक्ट आते पहिला मा करवंद नाकांकडे गौत शूट कराले, दुसरा मा गार्डन मा गौत, आते तिसरा मा आडे येलेत आते आडे वी शिरपूर नदीला उनी लहर ते कडवं बी येते आडे येलेत शूट कराले. ते चला तडे जाऊ आते त्या कसं शूट करा ते काय करा ना ते दकाडस तुमले. बेकार मेहनत लेनी पडस भाऊ एक गाणं डायरेक्ट आणि खर्च बी भलता करणा पडस डायरेक्ट. भलतं बेकार काम आहे, म्हणजे गाणं बनवणं काय सोपं बी नाही भाऊ. एक नंबर लोकेशन आहे डायरेक्ट, जबरदस्त आहे डायरेक्ट. चला, याडे कपडा टाकेलेत सुकाडाले.
जय खान्देश भाऊसोन.
जय खान्देश, जय खान्देश.
साकोदमा जत्रा भरेले म्हणे.
हा.
साकोदनी जत्रा मा चाललो ना आम्ही आज. चला. म्हणजे काय भाऊ?
चला जत्रा.
भाऊ, कसं होईल का?
नाही, मग आम्ही नाटी कसं खायची नाही, देखा नाटी. ओके.
फोन ला भाऊ, फोन ला रे, नंबर पुन्हा पण. काय नाही.
आपला जन ते बी.
गरीब
मग या लायला राहतो.
मी काय गाडी टेकायला चावी होत ना, काही कवर होईल ना.
बापरे.
नाही अभि.
एक मिनिट हा.
अरे तुम्ही दुश्मन येत रे निघत होता. ते उतरते उतरणार का राईट मारा.
भूषण भाऊ, किती मध्ये गेली होती?
हा. आहे गाडी.
हा.
10,85,000 आणि 1 लाख एक्स्ट्रा, 11,85,000.
नवी घेतली होती?
नाही हो, 3 महिना वापरेल होती.
मग तरी बी इथली मागे बेकार मागे गेलं मग.
मग 19 लाख रुपयांनी गाडी, टॉप मॉडेल आहे ना.
कथा वादा कथा.
ड्रायव्हर साईड मारा, राईट.
कोणते भूषण भाई?
Honda City top model.
आणि कितला ना मॉडेल आहे?
नाही, किल्ले मा पाहिल्या. आडे दाबा द्या ना पुढे त्यांना.
काय?
तेच पण तिच्या नाही.
काही कोण डोकं नाही झाला ना सध्या. एक एक वडापाव आणि फेका हो दादा, यार स्पीकर मग गाडी का.
मटन वाडावाला बी फोन लावायला द्या, तेच एकर झाले मटन वाडाले म्हणा आमच्या काय बनाडी ठेव म्हण.
आपलं फेमस गाणं आहे.
म्हणा भाऊ ना बँड वाजना पोरे मजा मना चाले लागना. बस का?
थोडा हात मस्त फेका मोक्या चोक्या.
तो तेरा समोर हात नको जादा जास्त हा.
ॲक्शन.
असं म्हणा भाऊना बँड वाजना पोरे मजा मना चाले लागना.
ॲक्शन.
असं म्हणा भाऊना बँड वाजना पोरे मजा मना चाले नवीन.
ॲक्शन.
असं म्हणा भाऊना बँड वाजना पोरे मजा मना चाले लागना. माले बी आठवणार नाही.
हा, नाही, तुम्ही काही फक्त ना लिपसिंग घ्या.
हा हा, अच्छा, म्हणजे या बँड मनाची राहणार अशी.
आपले क्लिप टाकणार आहेत त्या.
हो, लकी भाऊ, इथं काय असं
आपला
हो आधी जेमतेम लाल गण व्हायला आता नको नाचायला बोलते.
ए, ढमचमडक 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 ढमचमडक.
कंबर तर गोय रे नुसतं खुल्ला झाला. कंबर बी ते बरोबर ले थोडंसं कंबर. अरे बंपर थोडा पुढे.
काय बरं का, चुका बी घ्यात ना लकी भाऊ, काय टेन्शन काय की आपण काय भारी वाटेल.
लकी भाऊ, ते नवीन तो तुम्हाला डान्स कसा होतो लेझिम ती मस्त वाडी आहे.
हा, ते सर.
बडा जनरली.
हा, बस आहे का?
लिपसिंग दिल्या.
हा, लिपसिंग बोलते ना.
तुम्ही लिपसिंग
गरा गरा गरा.
नाही, हात भी देख जा.
उनी आईला.
फक्त कॅमेराकडे कोणत्या का नाही, तो एन्जॉय करा.
थोडं थोडं.
चला तुम्ही नाचून राहू द्या. नाही, राहू द्या, अशा राहू द्या. राहू द्या, राहू द्या, ते काही नका. लिपसिंग. वाजाड लफडा नाही न पोरे करतील लफडा. बँडनी करी कहरा कतई न उनी आईला.
अच्छा सर का सर.
वाला वाजाड लफडा नाही न पोरे करतील लफडा.
ते
अरे काय आणि कशी आहे?
डान्स डान्स तो ना आपला तो.
नाही ना, अशी ना?
थकी जायत भाऊ सोनिया.
असं.
नाचे नाचे.
पहिला असं.
ते काय तर नवीन लिहा वाडे.
हा, सांगा मग नवीन आता
नवीन नाही change करता.
शेवटला आहे का?
उकलेले नाही चेंज करता येत ना. मग कसं ते मग कथा कथा वेळ ना बसायची असते मग स्टेप बाय स्टेप असं.
म्हणजे लाख मग कथा चालू.
बडा बाप खरा पोरांना पांढरे पैसे.
जरा अर्धा एक तास जर.
हा हा हा.
जयराम श्रीराम.
नाही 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 नाही.
नाही, हो, हो, मला पाय पडत नाही काका.
बेकार काय नाही भाऊ.
हा.
आय्या.
काय म्हणून ते सांगा ना मग तुम्ही नाही.
राहता ताजमर.
हा, बस. नाही, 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 आई, आई, आई.
आई, हा, चला.
आई.
आमना देश से एक नंबर.
हा, चला, ले, ले. आई, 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 पहिले. नाही, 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 नवीन आहे. नाही, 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 नाही. तुम्ही करा अशा. तुम्ही करा. हा, बस. आई, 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 लकी भाऊ. हा, हा. नाही, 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 नाही.
मागे, मागे.
हा, हा, चला, वाक नाही. आणि आई रेष, हा, आई रेष, आई रेष, आई रेष.
PS hospital.
हा, बस, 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 चालेल, चालेल.
हॉस्पिटल.
नाही, काही नको, कोणाला नका उचला तुम्ही.
Ready, one, two, three, action.
आगे जाना है. चला, हात धर,
करा वर हात.
वरती राहू द्या, वरती राहू द्या.
हो,
आई क्षेत्र आहे ना?
थोडा मोकळा उभा राहा, मोकळा उभा राहा.
अरे, केला, वा.
तस थांबा, तस थांबा, तस थांबा.
खाली हात करा.
खाली हात करा.
हात करा वरती.
अजून करा.
हात वरती राहू द्या.
Okay, done. इकडे देखा, कुंड मध्ये देखत राहा. मी जो सांगतो आठवता. One, two, three and action. देखत राहा, देखत राहा. हा, ठेवा, हात ठेवा. तिकडनं हात लगेच ठेवा, पाय लगेच.
कॅमेरामध्ये घ्या ना.
हा, मग.
ते भाऊसोना व्हिडिओ कसा वाटना, काय वाटना, कमेंटमा नक्की सांगा. ते चला मग आता भेटू दुसरा व्हिडिओमा. दोन शब्द बोलतीन भाऊ ते आते.
भाऊसोन, सर्वासमा मेन बात ते आपल्याला Sanaa Bhau ते आपला बोलता इतला दूर थेन फक्त एक शब्दले मान दिसनी उनात आणि आमना जिवाडा भावाडा ना सोनाना मुकडा चांदीना तुकडा अमळनेरवाला बँड लेन शिरपूरमा घुसना विषय खलास राव साहेब. भाऊ ते आपण इतला दूर एक शब्दले मान दिसनी उनात, निखिल भाऊ ते उनात, विजू दादा ते उनात आणि आपला आला सर्व मित्र परिवार आणि सिंदखेडाकर संदीप भाऊ पाटोडे एकदम जबरदस्त अशी कोरिओग्राफी करी आणि एकदम मजा होणी. भाऊ तेसनी पण आई वयमा खूप चांगलं काम करा म्हणून सर्वांना मनपासून आभार व्यक्त करस आणि आमना व्हिडिओ आटे समाप्त करतस.
जय खान्देश.
जय खान्देश.
ते चला मग भाऊसोन, भेटू जाते दुसरा व्हिडिओमा. मना गाव मना देश. जय खान्देश.